मी पंजाब डग हवामान अभ्यासक मुक्काम पक्ष गोगळे जिल्ह्यापर्यंत आज आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे कारण की आज पाच सप्टेंबर आज दिवसामध्ये आज कडक ऊन पडलेलं आहे म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी ते अंदाज देते राज्यामध्ये आज विदर्भ मराठवाडा या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आज दुपारनंतर मध्ये अडी तीनच्या नंतर विदर्भात तसेच हिंगोली नांदेड परभणी लातूर बीड नगर जालना संभाजीनगर नाशिक जळगाव बुलढाणा अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम म्हणजे आज म्हणजे पाच पाच आणि सहा तारखेपर्यंत अजून उद्याच्या दिवस या जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे जोराचा पडणार आहे म्हणून हंदाज लागत रात्रीच्याला रात्री त्याला विजेचा कडकडाचा येणार आहे म्हणून हा अंदाज लागला आणि परत एक सांगू इच्छितो की आता काय झालं बऱ्याच शेतकऱ्याचं नाशिक झालं पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर श्रीगोंदा या भागामध्ये कांद्याचं रोप टाकणे नगर जिल्ह्यामध्ये कांद्याचं रोप टाकणे तर त्यांना एक त्यांच्या कांदा रोप टाकण्यासाठी एक पोषक वातावरण आहे म्हणजे दहा बारा दिवस चांगलं वातावरण आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय झालं की लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं पीक काढणीस आलेलं आहे तर लातूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा आज उद्याच्या दिवस तुमच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे पण म्हणजे सात तारखेपासून तुमच्या इकडला पाऊस पाऊस कमी होणार आहे फक्त विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे म्हणून तुम्ही काय करा तुमचं सोयाबीन दुपार अडी तीनच्या पर्यंत कापायचं आणि त्याच्यानंतर लगेच वळे लावून झाकून ठेवायचं वळ्याला असलं तर म्हणजे तुम्हाला देखील म्हणजे खूप छान चांगलं असं वातावरण आहे लातूर अहमदपूर या उस्मानाबाद या जिल्ह्यासाठी त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो राजस्थान राजस्थानमधून काय होणार आहे की मान्सून आता परतीच्या मार्गावर गेलेला आहे तर वीस सप्टेंबरला म्हणजे राजस्थानमधून मान्सून माघार घेण्यास सुरुवात करण्याची तयारी आहे म्हणून वीस सप्टेंबरला राजस्थानमधून मान्सून परतून निकल अशी शक्यता आहे आणि आपल्या मा मराठवाड्यातून मात्र महाराष्ट्रातून मात्र विलंब करू शकतो हे देखील तुम्हाला सांगू म्हणजे म राजस्थानमधून जर वीस सप्टेंबरला मान्सून निघाला तर मराठवाड्यामधून थोडं विलंब करील हे देखील ह्या अंदाज सांग